धुळे पंचायत समितीच्या सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. आज दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजता पंचायत समिती सभागृह या ठिकाणी सदर धुळे पंचायत समितीची सर्वसाधारण सभा सभापती वंदना मोरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळेस सचिव तथा गट विकास अधिकारी गणेश चौधरी, उपसभापती देवेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. यावेळेस एकूण पाच विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने सदस्यांचे रजेचे अर्ज असल्यास त्यांची रजा मंजूर करणे, सभेचे इतिवृत्त व मंजूर झालेले ठराव वाचून कायम करणे, शासन निर्णय परिपत्रकांचे वाचन वाचन करणे, पंचायत समिती धुळे अंतर्गत सर्व विभागाचा कामकाजाचा आढावा तसेच धुळे तालुक्यातील शासकीय व इतर विभागातील आढावा घेणे व आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे असे पाच विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने शिक्षण, ग्रामपंचायत, कृषी, पशुसंवर्धन, लघुसिंचन, बांधकाम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, आरोग्य विभाग, पाणी पुरवठा योजना या विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने सर्व पंचायत समिती सदस्य, पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.